तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पंतप्रधान मोदीजींचा वाढदिवस अकोला जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. हिवरखेड परिसरात सुद्धा विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अकोला येथील संत गजानन महाराज पावन स्पर्श असलेल्या राम मंदिरात 76 दिव्यांची आरास करून विशेष प्रार्थनेसह महाआरती करण्यात आली. तसेच राजराजेश्वर ग्रामदेवतांना महाआरती अभिषेक करून त्यांच्या दीर्घायुष्यासोबत त्यांच्या नेतृत्वात देशपण प्रगतीपथावर होऊन सर्वसामान्यांना न्याय मिळावा अशी प्रार्थना करण्यात आली. स्थानिक भाजपा कार्यालयात तसेच ग्रामीण भागात रक्तदान शिबिर तसेच स्वच्छता अभियान राबवण्यात आले. पालकमंत्री नामदार आकाश फुंडकर, प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकडे, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल यांच्या नेतृत्वात शहर तसेच जिल्हाभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. त्याचप्रमाणे हिवरखेड मंडळ परिसरात दिव्यांगांचा सत्कार सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. याशिवाय सदाशिव संस्थान, आरोग्यवर्धिनी, बाजारवेस परिसरात रमेश दुतोंडे, डॉक्टर राम तिडके, महेंद्र भोपळे, अनिल कराळे, संदीप इंगळे, किरण सेदाणी, संतोष शर्मा, प्रवीण येऊल, बाळासाहेब भोपळे, रवी वाकोडे, संजय हिवराळे, अन्सारुद्दीन, विनोद ढबाले, नंदू शिंदपुरे, बजरंग तिडके, केशव कोरडे, शुभम नांदोकार, मंडळ अध्यक्ष मंगेश दुतोंडेसह शेकडो कार्यकर्त्यांनी स्वच्छता अभियान राबवून शहर स्वच्छ करण्याचा एक अनोखा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आला. MCN news मराठीकरिता अकोल्यावरून बाळासाहेब नेरकर.
आज माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त
भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्याचे आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त आज हिवरखेड मंडळ येथे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस पेढे वाटून आणि मिष्टान्न वाटून करण्यात आलेला आहे. तथा सदाशिव संस्थान येथे आज स्वच्छता अभियान राबवून त्यांच्या वाढदिवसानिमित्त या सेवा पंधरवड्याला सुरुवात करण्यात आलेली आहे.